श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सप्टेंबरचा दुसरा आठवडा पाच राशींसाठी खूप भाग्याचा ठरणार आहे. या पाच राशींचं आयुष्य सुखसोयींनी भरलेलं असेल आणि त्यांच्या उत्पन्नातही वाढ होईल. या भाग्यवान राशी कोणत्या आहेत, चला तर जाणून घेऊयात. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. सप्टेंबर महिन्याचा दुसरा आठवडा काही राशींसाठी भाग्याचा असणार आहे. नऊ सप्टेंबरपासून महिन्याचा नवीन आठवडा सुरू झालेला आहे. या आठवड्यात साध्य योगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत. हा आठवडा काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे. मुख्यतः या पाच राशींसाठी नवीन आठवडा लाभदायी असणार आहे. या पाच राशी कोणत्या आहेत त्या पण जाणून घेऊयात. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी चांगला आर्थिक लाभ देणारा ठरू शकतो. या काळात तुमचा व्यवसाय वाढेल. कामाच्या ठिकाणीही तुमची सर्व उद्दिष्ट साध्य होतील. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. सप्टेंबरचा हा आठवडा तुमच्या करिअरसाठी खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला काही चांगल्या संधी मिळू शकतात, परंतु तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमच्या गुप्त शत्रूंपासून थोडंसं सावध राहावं लागेल. तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. विवाहित लोकांच्या नात्यात गोडवा येईल. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा दुसरा आठवडा आत्मशोधाचा असेल. व्यवसाय किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु या आठवड्यात तुम्ही सर्व समस्यांना धैर्याने सामोरे जाल. या आठवड्यात तुम्ही कोणतंही काम कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या करिअरच्या संदर्भातील निर्णयावर काम सुरू करू शकता. या आठवड्यात तुम्हाला थकवा आणि निद्रानाश यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. यानंतरची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा दुसरा आठवडा खूप शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमची स्वप्न साकार करण्याच्या दिशेने काही पावलं उचलाल. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास यश नक्कीच मिळेल. आज तुम्ही एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या संपर्कात याल आणि तुम्हाला लाभाच्या चांगल्या संधीही मिळतील. जे अनेक दिवसांपासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली संधी मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी तुमच्या जोडीदाराशी तुमचे प्रेमसंबंध घट्ट होतील. तुमच्या जोडीदारासोबत आनंददायी क्षण घालवण्याच्या चांगल्या संधीही तुम्हाला मिळतील. सप्टेंबरचा दुसरा आठवडा तूळ राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. या आठवड्यात नोकरदार आणि व्यावसायिक लोकांना यश मिळू शकतं, तर परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्यांना फायदा होईल. या आठवड्यात कोणत्याही मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होईल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमच्या सासरच्या मंडळींचंही पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसायानिमित्त तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. परीक्षा स्पर्धेची तयारी करणाऱ्या या राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. यानंतरची शेवटची पाचवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा दुसरा आठवडा आनंददायी आणि लाभदायक ठरेल. या आठवड्यात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मात्र या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबतीत थोडं सावध राहावं लागेल. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर थोडा विचार करून करा. या आठवड्यात विवाहित लोक केवळ एकमेकांसोबत चांगला वेळ घालवणार नाहीत, तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसोबतही चांगला वेळ घालवतील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काही मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.